Santosh Deshmukh हत्या आणि खंडणी प्रकरण ताजं असतानाच आणखी एका प्रकरणामध्ये खंडणीतून अपहरणाचा प्रयत्न झाल्याची माहिती समोर येते आहे. दोन कोटींच्या खंडणीसाठी सुनील शिंदेंचं अपहरण करण्यात आल्याची माहिती समोर आलेली आहे. पवनचक्की कंपनी अवादा खंडणी प्रकरणाची सीआयडी कडनं चौकशी सुरू आहे. या चौकशीमधनं ही माहिती समोर आली आहे. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ला गावठी कट्टा दाखवून अपहरण झालेलं होतं. रमेश घुले आणि त्याच्या बारा साथीदारांनी मस्साजोग परिसरातनं हे अपहरण केलं असल्याचं एफ I R मध्ये नमूद करण्यात आलंय. सुनील शिंदेच्या साथीदारांसह Keij गेस्ट हाऊसमध्ये जेवायला जात होते. त्यावेळी एका गाडीनं त्यांच्या गाडीला थांबवलं. त्यातून काही लोक खाली उतरले आणि गावठी कट्टा दाखवून सुनील शिंदे यांना त्यांच्या गाडीत बसवलं आणि एका हॉटेलमध्ये घेऊन गेले. तिथे त्या हॉटेलचा शटर लावून पवनचक्कीच्या संदर्भातल्या रस्त्यांचा आणि इतर कामं आम्हाला दिली नाही तर महागात पडेल अशी थेट धमकी दिली. आमच्या भागात आमच्या परवानगीशिवाय जमीन अधिग्रहण कसं करताय, तुम्हाला यासाठी दोन कोटी रुपये खंडणी द्यावी लागेल असंही रमेश घुले आणि त्याच्या साथीदारांनी म्हटल्याचं पोलिसांनी दिलेल्या तक्रारीमध्ये नमूद केलेलं आहे. जर त्याचवेळी कारवाई केली असते तर देशमुख हत्या प्रकरण घडलंच नसतं. दरम्यान हे अपहरण कसं झालं पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस ला दोन कोटींच्या खंडणीसाठी रमेश घुले आणि त्याच्या साथीदारांनी सुनील शिंदेंचं अपहरण केलं. शिंदे त्यांच्या साथीदारांसह Keij गेस्ट हाऊसमध्ये जेवायला जात होते. यावेळी एका गाडीनं त्यांच्या गाडीला थांबवलं. त्यातून काही लोक खाली उतरले आणि गावठी कट्टा दाखवत त्यांचं अपहरण केलं. सुनील शिंदेंना आरोपींनी त्यांच्या गाडीत बसवलं आणि एका हॉटेलमध्ये नेलं. पवनचक्कीच्या रस्त्यांची इतर आणि इतर कामं दिली नाहीत तर महागात पडेल अशी धमकी दिली. जमीन अधिग्रहण करायचं असेल तर त्यासाठी दोन कोटींची खंडणी द्यावी लागेल असं सुनील शिंदेंना धमकावलं. त्यानंतर रमेश घुलेनं जमीन अधिग्रहण करणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्याला भगवानगड इथं बोलावलं. रमेश घुले हा सुनील शिंदेंसह तिकडे भेटायला गेला. त्यानं सुनील शिंदेंना रस्त्यात थांबवलं. यावेळी पोलीस आल्यानं आरोपी रमेश घुले आणि त्याच्या साथीदारांनी पळ काढला. या प्रकरणामध्ये Keij पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणामध्ये रमेश घुलेवर काय कारवाई झाली होती याबाबत अजून काहीही माहिती नाहीये.
वारंवार मी तेच म्हणतोय तुम्हाला, जे प्रसारमाध्यम आहेत, आपले पत्रकार बंधू आहेत, त्यांना तेच सांगतोय मी की ज्या ती त्यावेळेस जर ह्या सगळ्या कारवाया प्रॉपर झाल्या असत्या किंवा आता इथून पुढे तरी व्हायला पाहिजेत लगेचच्या लगे, त्याची शहानिशा करून लगेच त्याची हे झालं पाहिजे, त्याची जे कायद्याच्या कचाट्यात त्याला ज्यावेळेस कळल की हे चुकीच्या गोष्टी केल्यानंतर त्याच्यात गुन्हेगारी च कसं म्हणजे उत्तर दिलं जातंय प्रशासनाकडून, पोलीस यंत्रणेकडून, तर तो आणि त्याचाच एक भाग आहे की त्यांनी जे अपहरण केलं होतं त्याला काय शिक्षा झाली, त्यांनी पुढं काय केलं, म्हणजे हे पण महत्वाचं आहे बघणं आपलं की म्हणजे त्याला शिक्षा जी झालेली आहे ती कशा प्रकारे झाली आहे, काय जे अति त्यावेळेस चांगल्या योग्य पद्धतीनं गुन्हेगाराला शिक्षा झाल्या तर पुढच्या घटना शक्यतो होणार नाहीत.